त्याचा वध त्याच्या आईच्या हातातून होईल. त्यामुळे या नरकासुराचा संहार करण्यासाठी आता तू तुझ्या शक्तीची प्रचिती द्यावी आणि या दृष्ट नरकासुराचा वध करावा. सत्यभामेने हातेमध्ये धनुष्यबाण धरिला आणि महाभयंकर अशा नरकासुराच्या दिशेने श्रीकृष्णांच्या आज्ञेप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली सत्यभामा आपल्या हात असलेला धनुष्यबाण नरका नरकासुराच्या दिशेने रोखून धरला.
Hello travelers, welcome to my YouTube channel. So आजचा व्हिडिओ खूप छान आणि मस्त होणार आहे, because सगळ्यांचा आवडीचा विषय म्हणजे Diwali तील Narkasur, जो की खूप साऱ्या ठिकाणी ह्याचे कॉम्पिटिशन होतात. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये वाटत असेल हा कुठेतरी Goa तला वगैरे Narkasur वध असेल, तर तुम्ही चुकीचे आहात, कारण हा आयोजित केला गेला होता Kudal Sindhudurg मध्ये, जो की दरवर्षी स्पर्धा हे कॉम्पिटिशन जे आहे ते केलं जातं. आणि हो, याचं लोकेशनही मी तुम्हाला सांगते की ॲक्च्युअलमध्ये ही Kokan आत कुठे होते, I mean Sindhudurg मध्ये कुठे होते. तर हे होतं आपलं जे सिटीमधलं Kudal सिटीमधलं बस स्थानक आहे, तिथे हे दरवर्षी कॉम्पिटिशन होतं आणि खूप सुंदर सुंदर असे स्ट्रक्चर तुम्हाला पाहायला मिळतात. अजून एक मला इथे सांगायचं आहे, इथे तुम्हाला थोडेसे व्हिडिओज लांबून भेटतील, कारण खूप गर्दी असते इथे. सो जेवढे मला जमले, जेवढे कॅप्चर करायला तेवढे मी इथे कॅप्चर केलेले आहेत. सो एन्जॉय this video आणि हो, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.
आतमध्ये हिरव्या कलर हिरव्या कलर Narkasur च्या बाजू ये तरी लागत निळ्या कलरचा टेम्पो लागलो ना, कार्पेट लागलो ना, मी तुका हात दाखवतो. निळ्या टेम्पो लागलो रस्ते. तरी ठेव, मी मारणार.
त्रैलोक्याचा राजा झाला. अनेक राजकन्यांचे अपहरण करून त्यांना नजरकैद केले. भयभीत झालेल्या इंद्रदेवाने श्रीकृष्णाच्या मदतीने.
हे नरकासुरा, जो मनुष्यपणे.
जेव्हा तुम्ही Sindhudurga त याल तेव्हा प्रत्येक मंडळाचे रोड साईडलाही तुम्हाला Narkasur पाहायला मिळतील. So thank you for watching. आणि ह्या कॉम्पिटिशनचं विनर होतं लक्ष्मीवाडी मित्रमंडळ.